सातत्याने शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे माणिकराव कोकाटे यांना समज देणारे अजित पवारच कर्जमाफीवरून केलेल्या वक्तव्यामुळे अडचणीत सापडले आहेत. सरकारने कर्जमाफीसाठी समिती स्थापन केल्यावर Baramati च्या सभेतनं अजित पवारांनी आज शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कर्ज फेडत का नाही, सतत किती वेळा फुकट मागणार असा सवाल केला. तर पुण्यातील सभेतनं त्यांनी कर्जमाफी सारखी सारखी होणार नसल्याचंही स्पष्ट केलं.
0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा माझ्या आयटीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं मग करा. त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. कर्जमाफी सगळी होणार त्याच्या 30 जून 2026 त्यावेळेस आम्ही ते ठरवणार आहे, कारण नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर, कारण यंदा एकदम खूप मोठा भार पडलेला आहे सरकारवर, उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेलं असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. पैसे आर्थिक शिस्त तुम्ही पण लावा.
दरम्यान अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर Bacchu Kadu, राजू शेट्टींसह मनोज जरांगेंनीही टीका केली आहे. पाहूया.
अजितदादा म्हणले की ते फुकट द्यायला पाहिजे आणि तुम्ही फेडायचं शिका कर्ज, फुकट द्या, द्यायचे किती दिवस, तर यांचे किती दिवस फुकट निवडून द्यायचे आता? हे पण शेतकऱ्यांना आता विचार केला पाहिजे ना, किती दिवस यांचे फुकट निवडून द्यायचे? यांना सुद्धा हिसका दाखवणं गरजेचं आहे ना. वेळ प्रसंगी तो दादा असल्यामुळं दादागिरी करीन, त्याच्याकडे लोक असल्यामुळं शांत राहायचं आपण, तो ऐकूनच येत म्हणायचं आम्ही, काय अडचण नाही. पण मतदानाच्या दिवशी मतदान त्याला करायचं नाही, त्याला पाडून टाकायचं.
मुख्यमंत्र्याची नामुष्की जर अजितदादा करत असेल तर तो त्यांचा अंतर्गत वाद आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांना तोंडावर पाडायचं असेल अजितदादाला, असं त्याचा अर्थ निघतं. म्हणजे एखादी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर उपमुख्यमंत्री जर असे बोलत असेल तर ते चुकीचं आहे. तो त्यांच्या अंतर्गत वादापोटी ते बोलले असेल.
मागे पण अजित पवारने एकदा स्टेटमेंट केलं होतं की कर्जमाफी.
तर ते बोलताना कधी कधी एखाद्यावर तोल जातं, ते भाषण असतं. आता काल त्यांनी सगळं कबूल केलं, लेखी इतिवृत्त तयार होत आहे, त्याच्यानंतर तो प्रश्न नाही.
शेतकरी काही भीक मागत नाही, मान्य आहे मला अजितदादांचं की, पण त्यासाठी पहिल्यांदा सरकार म्हणून अजितदादांनी एक व्यवस्था करावी. या Maharashtra तल्या एकाही शेतकऱ्यावर उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची धोरणं तयार करावीत. आम्ही काय भिकारी नाही त्यांच्याकडे सारखं सारखं कर्जमाफी मागायला.